NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
निलेश घायवळसह सचिन घायवळवर कोथरूड पोलीस ठाण्यात एका बांधकाम व्यावसायिकाला खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील कोथरूड स्थित असलेल्या एका बांधकाम व्यावसायिकाला त्याच्या सदनिकेतील दहा फ्लॅट बळकावून त्याचे भाडे वसूल केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदारकाकडून दिलेल्या माहितीनुसार दहा सदनिकांची जबरदस्तीने खंडणी स्वरूपात ताबा घेतला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदारकाकडून कोथरूड भागात एका इमारतीचे काम सुरू होते, तेव्हा आरोपींनी त्यांना तेथे जाऊन धमकावले. निलेश घायवळच्या परवानगीशिवाय येथे काहीही होऊ शकत नाही अशी धमकी देऊन तक्रारदारकाचे बांधकाम अडवले. नंतर सदनिकांची मागणी केली. तक्रारदारकांनी तेव्हा तक्रार दिली नाही, पण बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आरोपींनी याच इमारतीतील दहा सदनिकांची जबरदस्तीने खंडणी स्वरूपात ताबा घेतला. या सदनिका भाड्याने इतर व्यक्तींना दिल्या. या सदनिकांचे भाडे घेऊन ते निलेश घायवळला देत असल्याच्या तक्रारीत म्हटले. ही सर्व घटना दोन हजार अठरा पासून आतापर्यंत सुरू असल्याची तक्रार फिर्यादी यांनी त्यांच्या फिर्यादीत म्हटली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला असून याबाबत पुण्याचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी माहिती दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.